गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी खूप धावपळ चालू होती आज. काल रात्री माझे छोटे सासरे आलेले होते घरी, सो त्यांना सकाळी निघायचं होतं. मग त्यांची जेवणाची वगैरे तयारी चालू होती. डोलोला स्कूलला जायचं होतं. खूप धावपळ चालू होती माझी, त्यामुळे मी जरा लवकर उठले होते आज आणि फटाफट पीठ मळायला घेतलं. नंतर मग कोबीची भाजी करायची होती, सो कोबी कापायला घेतला आहे. तोपर्यंत कोणी उठलेलं नव्हतं, सगळे झोपलेले होते. डोलो एकदा उठून पुन्हा झोपली होती, कारण ती रात्री खूप लेट झोपली. तिचा हट्ट होता की मला आजोबासोबत झोपायचे, आजोबासोबत मस्ती करायची आहे. पण आजोबा खूप थकून आलेले होते, त्यामुळे मग आम्ही तिला पाठवलं नाही आजोबाजवळ. मग आजोबा बेडरूममध्ये झोपायला गेले, पण ही बेडरूमचा दरवाजा वाजवत होती डोलो की उठा, मस्ती करू मस्ती करू. मग असं करता करता ती एक दीड वाजता झोपली. तिने खूप वेळ केला झोपायला, त्यामुळे आता सकाळी जास्त वेळ झोपली. इथे मी कोबीची भाजी टाकली आहे शिजायला. डोलोला हीच भाजी देणार आहे मी टिफिनमध्ये, सुकी थोडीशी काढून साईडला. तिला आवडते कोबीची भाजी. मी त्यानंतर सर्व आवरून मी देवपूजा वगैरे केली, साफसफाई केली, नैवेद्य वगैरे ठेवला. आणि अशा प्रकारे आता सगळं आवरलं आहे. डोलोचे बाबा, डोलो, आजोबा सर्व घरातून गेलेले. मग मी डोलोला स्कूलला घ्यायला गेली, कारण आज बाबा नव्हते. घेऊन आल्यानंतर पाऊस आला, फटाफट कपडे काढले सगळे आणि डोलो इथे मदत करत होती घड्या करायला. नंतर डोलोला झोपवलं जेवण करून, कारण बाहेर पाऊस चालू होता आणि मला थोडे कामं होते, त्यामुळे मी तिला झोपवून दिलं. तिचा वेळ झाला होता झोपायचा. नंतर हे इथे मी डायरीत लिहिते. काही पण मी घेतलं कधी काही किंवा काही दिवसभरात मी काही खर्च केला तर मी ते नोट डाऊन करून ठेवते. ही माझी सवय आहे. नाही नोट डाऊन केलं तर मोबाईलच्या नोट्समध्ये तरी ते मी टाईप करून ठेवते. आणि डोलोला स्कूलला घ्यायला गेले तेव्हा मी थोड्याफार वस्तू घेतल्या, तर त्याचं मी लिहून ठेवलं. नंतर म्हटलं, नंतर लक्षात आलं की अरे इस्त्री करायची बाकी आहे, खूप सारे कपडे झाले होते. नाहीतर मी इतके कपडे साचवत नाही, जसे धुवून होतात कपडे. दोन दोन तीन तीन शर्ट मी रेग्युलर इस्त्री करते रोज दुपारी, पण मागे इस्त्री खराब झाल्यामुळे सात आठ दिवसांचे कपडे बाकी होते. सो मग इस्त्री करायला घेतली. आणि इस्त्री मी घरी नाही नव्हते करत आधी, पण मग आता करायला लागले, कारण दुपारी झोपण्यापेक्षा काहीतरी करायचं म्हणून मग इस्त्री घरी करते. जे ड्रायक्लीनचे ड्रेसेस आहे ते फक्त ड्रायक्लीनला देते, किंवा जे शर्ट खूपच कडक वगैरे असतात, जे घरी जमत नाही मला, मग ते मी बाहेरच देते. मला इस्त्री करायला जमत नव्हते आधी, पण करून करून आपोआप जमायला लागली आहे, सो करते.
इतके शर्ट केले, पण मला थोडा कंटाळा आला त्यानंतर, मग ठेवून दिलं. आणि बाहेर एवढं छान वातावरण झालं होतं, पाऊस येत होता मस्त, भुरभुर भुरभुर चालूच होता पाऊस, एकदम काळोख झाला होता. आणि मस्त खिडकीतून आनंद घेतला. डोलो झोपली होती तोपर्यंत. नंतर उठली ती, घाबरून उठली अचानक. तिला कसली भीती वाटली काय माहिती, झोपेत काही स्वप्न वगैरे तिने बघितलं असेल. इतकी रडत होती, खूप रडत होती मोठ्या मोठ्याने. तिला जवळ घेतलं तरी ती रडत होती. मी तिला इथे नादी लावायचा प्रयत्न करते, पण ती मला चिटकून चिटकूनच रडत होती, सारखी माझ्या गळ्यात पडायची. मग हळूहळू तिचा मूड चेंज केला, मस्ती केली थोडी आम्ही, मग हसायला लागली. नंतर डोलोला ढोकळा खायला दिला, तिला आवडतो. आणि मग फ्रेश वगैरे होऊन डोलो अभ्यास करायला बसली. डोलो प्ले ग्रुपमध्ये आहे, पण त्यांना रोज एक पेज तरी होमवर्क असतो, कारण मग सवय लागण्यासाठी. आणि आठवणीने झोपेतून उठल्या होतो ती करते स्वतःहून. इथे ॲपल खाऊन घेतलं. आजोबा आजी आजोबांकडे जायचं होतं, कारण त्यांच्या मंडळाची आरती होती. सो आरतीला गेली, तिथं छान छान मावशीसोबत फोटो काढले. आजी आजोबा इथे आरती करताय मंडळाची. त्यांनी छान एवढे मोदक बनवले होते उकडीचे सर्वांसाठी. आणि ते डोलो मामाच्या कडेवर आहे आरतीसाठी. इतका सुंदर मंडळाचा गणपती आहे त्यांचा. त्यानंतर डोलो घरी आली, मग आमची झोपायची तयारी झाली आणि असा संपला आजचा दिवस. Thank you for watching.